दादा, सोळावा जिल्हा आहे आज इथं. मी आज कलेक्टर ऑफिसला मिटिंग ठेवली. आयुष्मान भारत ही योजना माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींची आहे. गेल्या पाच वर्षामध्ये प्रॅक्टिकल काम केलंय. एंड टू एंड प्रत्येक लोकांना भेटलोय. दररोज पाचशे सातशे लोकांना भेटायचो. इंडिव्हिज्युअल ग्रँट्सपेक्षा सस्टेनेबल हेल्थ पॉलिसी असावी हे काम ज्यावेळेस दोन हजार एकोणीसला थांबलं मधल्या सरकारच्या काळामध्ये, आणि त्यावेळेस मला वाटलं होतं की आता हे सगळं संपतं काय. सुदैवाने परत सरकार आलं, परत जोमाने सुरू झालं. आणि हे कुठेतरी एटीएम सारखं कार्ड असावं आणि ते लोकांनी साथ केलं की लोकांना मोफत उपचार मिळावेत अशा पद्धतीचं माझं स्वप्न, माननीय पंतप्रधान मोदीजींचं जे महत्वाचं स्वप्न आहे आयुष्मान, त्या एकत्र माध्यमातून करायची भाग्यवान संधी आयुष्मान भारत मिशन महाराष्ट्र या समितीचा प्रमुख या नात्याने माझ्यावरती आली. मी सोळावा जिल्हा आज माझा, आज ही इथली मिटिंग आहे. प्रत्यक्ष अनुभव, प्रत्येक ठिकाणी असलेल्या फिजिकल अडचणी, जसं जसं भौतिक भाग बदलतो त्याच तशा अडचणी बदलतात. ह्या अडचणी मी समजावून घेतोय. बऱ्याच ठिकाणी मला मान्य आहे आयुष्मान मधल्या त्रुटी असतील त्या दूर करून ज्यावेळेस आपण कुठल्या तरी चांगल्या कामाला जातो त्यावेळेस घरचे त्यावेळेस आशीर्वाद द्यायचे की आयुष्मान भव, आणि एवढं मोठं काम करण्याची संधी मला मिळाली. दोन महिन्यामध्ये आयुष्मानचं सगळ्यात चांगलं स्वरूप महाराष्ट्रात बघायला मिळेल. जगामध्ये भारत ही आयुष्मानमध्ये टॉपमोस्ट असेल आणि महाराष्ट्र हा भारत देशामध्ये सर्वात टॉपमोस्ट असेल. आज मला वाटतं पत्रकारांसाठी इथं स्टॉल केले आहेत आयुष्मानचे, त्यामुळं दोन महिन्याच्या नंतर पाच लाख रुपयापर्यंतचे मोफत उपचार, पांढऱ्या रेशन कार्ड पासून ते सर्व पिवळ्या रेशन कार्ड पर्यंत आम्ही ही मोहीम चालवली. प्रत्येकाने कार्ड काढून घ्यावेत. कार्ड काढल्याशिवाय काही करता येणार नाही, कारण राज्यामध्ये फक्त चाळीस टक्के कार्ड पर्यंत आम्ही पोहोचलोय. मी सगळीकडे अवेअरनेस करत फिरतोय. साठ टक्के लोकांचा कार्डच काढलेलं नाही, त्यामुळं आता वीस टक्के चाळीस टक्के गेलोय. निश्चितच या काळामध्ये शंभर टक्के कार्ड पर्यंत आम्ही जाऊ. येणाऱ्या काळामध्ये आयुष्मान भारत मिशन महाराष्ट्र या समितीचा प्रमुख या नात्याने प्रत्येक नागरिकांना कमीत कमी पंच्याऐंशी ते नव्वद टक्के नागरिकांना भारतातल्या, त्यातली त्यात महाराष्ट्रातल्या मोफत उपचार मिळाल्याशिवाय राहणार नाही. एवढं सांगतो, थांबतो. जय हिंद महाराज. धन्यवाद.